उदय सामंतजी, महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री सन्मान्य योगेश कदमजी, विधिमंडळातले ज्येष्ठ आमदार सन्मान्य भास्कर जाधवजी, विधिमंडळातले ज्येष्ठ आमदार सन्मान्य शेखर निकमजी, उपस्थित असलेले आमदार सन्मान्य किरण सामंतजी, दैनिक रत्नागिरी टाइम्सचे संपादक सन्मान्य घोसाळकरजी, उपस्थित असलेले डॉक्टर हितेश पगारेजी, मंचावर उपस्थित असलेले अन्य सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज गजानन महाराजांच्या प्रकट दिन सोहळ्याच्या निमित्ताने जगद्गुरू नरेंद्र आचार्य महाराजांनी आम्हाला सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने इथे बोलवलेला आहे. सर्वात प्रथम मी स्वामींचा मनापासून आभार मानेन की त्यांनी आज जो सत्कार माझा इथे केला त्यासाठी मी त्यांचं मनापासून या निमित्ताने आभार मानतो. स्वामींचा आणि राणे कुटुंबाचं वर्षानुवर्ष असलेलं नातं, अशी कुठलीही निवडणूक नाही, अशी कुठलीही घटना नाही जेव्हा स्वामींनी स्वतः संपर्क करून आम्हा राणे कुटुंबाला आशीर्वाद दिलेला आहे आणि पाठिंबा दिलेला आहे. आणि म्हणून स्वामींनी जेव्हा जेव्हा आमची आठवण केलेली आहे तेव्हा आम्ही आवर्जून त्यांच्या दर्शनासाठी इथे आलेलो आहे. आजही त्यांनी मला आशीर्वाद दिला, मार्गदर्शन ते नेहमीच करत आलेलं आहे. आज त्यांनी केलेलं कार्य हे या चित्रपटाच्या माध्यमातून आपण सगळ्या जणांनी पाहिलं, पण वर्षानुवर्ष ते जे काम लोकांसाठी करतायत, लोकांच्या आयुष्यामध्ये जे परिवर्तन जे आणतायत, हे आमच्यासारख्या असंख्य तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. आज आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये स्वामींचं काम आणि कार्य आणि प्रेरणा घेऊनच आमच्यासारखे असंख्य हिंदुत्व विचाराचे कार्यकर्ते आज समाजामध्ये काम करतायत. आज मी जिथे इथे आलेलो आहे तो कुठला आमदार आणि मंत्री म्हणून नाही, पण एक हिंदू म्हणून त्यांना स्वामी आपला आशीर्वाद देण्यासाठी आवर्जून इथे आलेलो आहे. आणि हे बोलताना माझ्या मनामध्ये कुठेही किंतु परंतु वाटत नाही, कारण का ही सगळी जी पदं आहेत ती क्षणिक असतात. 5 वर्ष, 2 वर्ष, ही काय आपण वरती घेऊन जात नाही.
माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर मी कुठला मंत्री आहे, कुठल्या खात्याचा मंत्री आहे म्हणून असा उल्लेख होणार नाही, पण माझ्या जन्म आणि मृत्यू पत्रिकेवर मी एक हिंदू आहे याचा उल्लेख आवर्जून तिथे होणार आहे. त्याबद्दल मला सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान. आणि म्हणून स्वामी आपण जे काम करत आहात ते आज आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये त्याच्या नितांत गरज आहे. आपल्या आजूबाजूला जे काही इस्लामिक आक्रमण जे सुरू आहे, आपल्या हिंदू राष्ट्राला 2047ला इस्लाम राष्ट्र बनवण्याचे जे काही मनसुबे आहेत त्याला थांबवण्याचं आणि त्याला आव्हान देण्याची ताकद स्वामी आपल्या सारख्या जगद्गुरूंमध्ये आहे, हे आवर्जून या निमित्ताने मी उल्लेख करतो. म्हणून आपण जे कार्य करत आहात प्रामुख्याने घर वापसी म्हणजे धर्मांतर करणे, आज या कार्याचा प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये होणं हे फार गरजेचं आहे. कारण लव जिहाद, लँड जिहाद असंख्य हे सगळ्या जे विषय आजूबाजूला सुरू आहे, लव जिहाद आणि धर्मांतराच्या माध्यमातून असंख्य आमच्या हिंदू माता भगिनींना जिहाद करणाऱ्या लोकांतून त्याला इस्लाममध्ये आणण्याचं काम स्वामी मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. आज महाराष्ट्र सरकार म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आमचं हे सरकार लवकरच धर्मांतर विरोधी कायदा हा आमच्या राज्यामध्ये आणण्याची आमच्या लोकांची तयारी आहे. जेणेकरून हे जे काही इस्लामिक आक्रमण सुरू आहे ते तेव्हा तेव्हा तिकडे थांबलं पाहिजे. मी त्या दृष्टिकोनातून स्वामी आम्ही लोक पाऊल टाकतो. मीही माझ्या खात्याच्या माध्यमातून मत्स्य व्यवसाय आणि बंदरे खाते स्वामी माझ्याकडे आहे. मी जेव्हापासून या खात्याची जबाबदारी घेतली आहे, मी दोन उद्दिष्ट माझ्या नजरेसमोर ठेवलेले आहे. एका बाजूला आपल्या राज्याचं मत्स्य उत्पादन वाढवणं, बंदरांच्या माध्यमातून रोजगार निर्मिती करणं, दुसऱ्या बाजूला आपल्या सागरी किनारपट्टीवर सुरक्षा वाढवणं हे माझं मुख्य हेतू समजून मी आता काम करायला सुरुवात केली. आपली ही 720 किलोमीटर असलेली किनारपट्टी याला जिहादी मुक्त करण्याचं काम हे मी माझ्या मंत्रालयाच्या माध्यमातून करण्याचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये स्वामी वेळोवेळी आपला मार्गदर्शन आणि आशीर्वाद मला मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण हे सगळे जे काय आजूबाजूला जे काही सुरू आहे, जिथे बघताय तिथे हिरवी चादर टाकणं, जिथे बघताय तिथे मजार आणि थडगे उभे करणं, या सगळ्याच्या विरोधात आमचं महाराष्ट्र सरकार, हिंदुत्ववादी विचाराचं सरकार ही कडक भूमिका घेईल, हा विश्वास स्वामी आपल्याला आजच्या निमित्ताने मी इथे देतो.
कोणालाही याकडून सोडलं जाणार नाही. म्हणून ह्या निमित्ताने आपला सत्कार स्वीकारत असताना माझ्या खांद्यावर आपण जी जबाबदारी टाकली आहे ती नक्की याची जाणीव स्वामी निश्चित पद्धतीने मला आहे. आज जसं आपण इथे बोलवलं, जसं आमच्या योगेशजींनी उल्लेख केला, या कार्यक्रमामुळे आम्हाला सगळ्या जणांना प्रचंड ऊर्जा मिळणार. हिंदुत्ववादी विचाराचं सरकार असताना आमच्या महाराष्ट्रातल्या हिंदू समाजाला विश्वास देणं की हे जे सरकार आलेलं आहे ते आमच्या हिंदू समाजाच्याच आशीर्वादामुळे आलेलं आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, सार्थ अभिमान. आणि म्हणून आपल्यासारखे जगद्गुरु ज्या पद्धतीने काम करतायत, हिंदू धर्मासाठी, हिंदू समाजासाठी आपण जे काम करताय ते निश्चित पद्धतीने प्रेरणादायी. आणि म्हणून आपण काम करत असताना आपले सगळे स्वयंसेवक आपल्या बाजूला असतीलच, पण आम्ही ज्या ज्या पदावर असू स्वामी आपली सुरक्षा करणं आणि आपली काळजी घेणं हे आमची ही तेवढीच जबाबदारी आहे. हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. कोणीही आपल्या हे हिंदू राष्ट्रामध्ये वावरत असताना, आपण हिंदू धर्मासाठी काम करत असताना कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही, असं वातावरण सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने तयार करू, असा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. पण स्वामी, आजच्या निमित्ताने मी आपल्याला विनंतीही करणार, जसं आमच्या निकमजीने उल्लेख केला, असंख्य महत्वाच्या विचार आपण समाजाला वेळोवेळी देत असता, हिंदू धर्माला वेळोवेळी देत असता, पण आज जी काळाची गरज आहे ती म्हणजे ह्या वक्फ नावाच्या हे जे हिरवं संकट आपल्या हिंदू समाजावर आलंय त्याला चोख प्रतिउत्तर देण्याची गरज स्वामी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून. त्या बाजूने अगर वक्फ बोर्ड सारखा एक संकट आपल्या समोर अगर उभा असेल तर स्वामी मी ह्या निमित्ताने मी आपल्याला विनंती करेन की आपणही जगद्गुरु या नात्याने आपल्या हिंदू धर्मासाठी एक सनातन बोर्ड हा कसा तयार होऊन सनातन बोर्डच्या निमित्ताने आपल्या हिंदू धर्माच्या सगळ्या जमिनीला संरक्षण कसा करता येईल याही बाबतीमध्ये स्वामी आपण भूमिका घेतली पाहिजे. सनातन बोर्ड निर्माण आपण सगळ्या करण्यामध्ये पुढाकार घ्या, जेणेकरून आजूबाजूला जे काही हिरवी चादरी टाकून आपल्या इंच इंच जमीन जे खरा मुळामध्ये आपल्या हिंदू धर्माची, हिंदू समाजाची आहे, ती परत एकदा आपल्याकडे आणण्याचं काम जसं आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करतायत त्याच कामाला आपलाही आशीर्वाद या सनातन बोर्डच्या माध्यमातून मिळावा अशी विनंती आणि आव्हान आपल्या या निमित्ताने आपल्याला करेल. म्हणून स्वामी ह्या निमित्ताने आपण इथे बोलवलं, माझा आदर सत्कार केला.
आणि आपण पुढच्या कार्यासाठी आमच्या मागे निश्चित पद्धतीने आशीर्वाद द्याल एवढा माझा ठाम विश्वास. म्हणून आपण जी काय जबाबदारी भविष्यामध्ये आमच्यावर टाकाल, मंत्री म्हणून माझ्यावर टाकाल, मी आपल्याला विश्वास देतो आपला कुठलाही शब्द मी खाली पडून देणार नाही, हा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा माझ्याकडून सन्मान्य राणे साहेबांकडून आणि माझे बंधू निलेश राणे साहेबांकडून आपल्या मनापासून आपले आभार मानतो, इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.